स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, आज आहे गुरुवार आणि तुम्हा सर्वांना शुभ गुरुवार. गुरुवारी आपण काय करतो? गुरुवारी आपण आपल्या स्वामींची, आपल्या दत्तगुरूंची, आपल्या गुरूंची सेवा करतो, भगवान विष्णूंची सेवा करतो. त्यामुळे आपल्याकडून जेवढी सेवा ह्या गुरुवारी होईल तेवढीच ती खूप चांगल्या पद्धतीने आपण म्हणतो ना की फलित होणार आहे, फलित जाणार आहे. कारण असं म्हटलं जातं की या श्रावण महिन्यात सोमवाराला महत्त्व आहे, मंगळवाराला महत्त्व आहे, बुधवार महत्त्व आहे, गुरुवार महत्त्व आहे, शुक्रवाराला महत्त्व आहे, शनिवाराला महत्त्व आहे आणि रविवार तर आहेतच. मग त्याचमुळे आज आहे गुरुवार आणि गुरुवारी आपण आपल्या गुरूंची, भगवान विष्णूंची जेवढी सेवा करू तेवढीच आपल्या आयुष्यात चांगली फळं मिळणार आहेत. मस्त छानपैकी तुम्हाला ज्या गोष्टी करण्याची इच्छा आहे ते तुम्ही करू शकता. आता आपण काय करू शकतो बघा, आता ह्या आजच्या गुरुवारपासून तुम्हाला जर का इच्छा असेल तर तुम्ही कोणत्याही पारायणाची सुरुवात करू शकता. मग तिथे कोणतंही पारायण असू दे. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शिवलीला अमृत पारायणबद्दल सांगणार आहे. हे शिवलीला अमृत पारायण कसं करायचं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशनची बेल ऑन करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आलेले पुढचे व्हिडिओज लगेच कळेल आणि पुढचा व्हिडिओ कशाबद्दल आहे, काय आहे, काय माहिती लगेच कळेल. तर बघा, आज आहे गुरुवार, तर गुरुवार तुम्ही स्वामींची सेवा, दत्तगुरूंची सेवा, कोणतीही सेवा करू शकता. तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत वाचन करायचं आहे, स्वामी चरित्र सारामृत वाचन करू शकता. सप्तशती गुरुचरित्र वाचायचं आहे, सप्तशती गुरुचरित्र वाचन करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला संक्षिप्त गुरुचरित्र वाचन करायचं आहे ते तुम्ही करू शकता. तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता. तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम 11 दिवस 21 दिवस करायचं आहे, तुम्ही ते करू शकता. तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला ज्या गोष्टींची सेवा संकल्पयुक्त म्हणा, 5 दिवसाची म्हणा, 11 दिवसाची, 7 दिवसाची, जशी इच्छा असेल तशी तुम्ही करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं मोठी सेवा म्हणजे सारामृताची सेवा. स्वामी चरित्र सारामृताचे रोज 3 अध्याय किंवा रोज 1 अध्याय किंवा रोज 7 अध्याय किंवा अखंड एक अध्याय, अखंड एक पाठ तुम्ही करू शकता. नाही एवढं जरी जमलं तरी रोज स्वामींची एक माळ करणे हेही तुम्ही करू शकता. तुम्हाला ज्या गोष्टीची सुरुवात करायची असेल आजच्या गुरुवारपासून नक्कीच करू शकता. त्याचबरोबर बघा, आज गणपतीचं व्रत, आजपासून गणपतीचं व्रतही करतात. ज्यांना करायची इच्छा आहे गणपतीचं कुठलं व्रत, तर गणपतीचं विनायक चतुर्थीचं व्रत जे आहे ते ज्यांना कोणाला धरायचं असतं ते आजच्या गुरुवार म्हणजे आज आहे, आज जो व्रत आलेला आहे, चतुर्थी जे व्रत आलेलं आहे, विनायक चतुर्थी व्रत जे आलेलं आहे, श्रावण महिन्यातल्या पहिल्या चतुर्थीला जी नागपंचमीच्या आधी असते त्या दिवशीपासून ती सुरुवात करतात आणि कायमस्वरूपी ज्यांना विनायक चतुर्थीचा उपवास करायचा असतो ते लोक त्या दिवसापासून ती सुरुवात करू शकता. म्हणजे येणाऱ्या पुढच्या विनायक चतुर्थीचे उपवास तुम्ही करू शकता. बघा, पौर्णिमेनंतर एक चतुर्थी येते ती म्हणजे संकष्टी चतुर्थी आणि अमावस्येनंतर एक चतुर्थी येते ती म्हणजे विनायक चतुर्थी. मग दोन्हीही चतुर्थी तुम्ही करू शकता. बऱ्याचशा घरांमध्ये उजव्या सोंडेचा गणपती असतो. उजव्या सोंडेचा गणपती, ज्यांच्या घरी उजव्या सोंडेचा गणपती असतो त्यांनी हे विनायक चतुर्थीचे व्रत नक्की करावे. कारण असं म्हटलं जातं की उजव्या सोंडेच्या गणपतीला खूप छान साधना लागते, व्यवस्थित अगदी सवळ्या ववळ्यात त्यांची सेवा केली जाते. अशा पद्धतीने गणपतीची सेवा केल्याने आपल्या आयुष्यातली सगळी संकटं हरण होतात. ह्याच पद्धतीने आज भावाचा व्रत पण आहे. आज भावासाठी व्रत केले जातात. आज बहिणींनी भावासाठी मन लावून अगदी इच्छा असेल तसे व्रत केले जातात. त्याच्यासाठी, त्याच्या आरोग्यासाठी, त्याच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या कल्याणासाठी आज बहीण आपल्या भावासाठी हे व्रत करत असते आणि त्याच्या आयुष्यात म्हणजे सगळ्या अडचणी दूर व्हाव्या, त्याच्या आयुष्यात तो प्रगती मार्गावर जावं ह्यासाठी हे व्रत केले जाते. त्यामुळे आज तुम्ही ते करू शकता. उद्या आहे नागपंचमी. नागपंचमीला सुद्धा काय काय करावं काय नाही ह्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी केला आहे, तुम्ही जाऊन तोही बघू शकता. बघा नागपंचमी आता उद्या सण आहे, तो उद्या काय करायचं असतं काय नाही हेही मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. मी इथे वरती सुद्धा तुम्हाला तो व्हिडिओ देते, म्हणजे त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला ते व्हिडिओज लगेच कळून येतील. आणि त्याचबरोबर बघा उद्या काय काय करू शकतो. उद्या नागाची पूजा करायची आहे. तुम्ही वारुळाच्या इथे जाऊन पूजा करता का मंदिरात जाऊन, महादेवाच्या मंदिरात जाऊन करता किंवा घरात करता, काहीही हरकत नाही. जशी पूजा, जशी श्रद्धा, जशी आपल्या घरातली परंपरा तशी तुम्ही सेवा करायला हवी. त्याचबरोबर तुमच्या घरात ज्या रीतीभाती पाळल्या जातात त्या पद्धतीने तुमच्या घरातल्या गोष्टी केल्या पाहिजे. किंवा इकडनं तिकडनं ऐकून किंवा मोठ्या व्यक्तीने किंवा इथे इकडचं तिकडचं ऐकून तुम्ही जर का करत असाल आणि आत्तापर्यंत वेगळं काही होतंय आणि आत्ता लगेच काहीतरी वेगळं तुम्हाला बदल घरात करायचा आहे, असं करू नका. भांडणाला कारण करू नका. कारण कसं असतं, चेंजेस असायला हवे, पण ते थोडे थोडे सगळ्यांच्या मनाप्रमाणे केले तर अतिउत्तम. त्यामुळे खूप जण सांगतात हे करा हे करू नका. मग आता अजून एक प्रश्न होता, गुरुवार आहे आज, तर गुरुवारचे 9 गुरुवार उपवास करायचे का, स्वामींचे 11 गुरुवार करायचे का, आज भावाचा व्रत आहे मग ते धरायचं का? मी तुम्हाला सांगते ताईंनो, खूप भरकटत गेलेले आहेत आजकाल सगळेजण. काय असतं ना, स्वतःचा पुढाकार म्हणजे गोष्टी पुढे नेण्यासाठी खूप चुकीच्या गोष्टी ला प्राधान्य दिलं जातं आणि आपल्या ज्या रीतीभाती परंपरा आहेत त्यांना सोडून बाकीचाच फापट पसारा पुढे पसरला जातो. मला हे म्हणायचं आहे की कसं आहे, आता आज भावाचा व्रत आहे तर आपण तर आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी काय दिवसभर तर काय हे करत बसणार नाही. आपल्या मनातली श्रद्धा आहे, उपासना आहे, म्हणून देवासमोर सकाळी आपण ती श्रद्धा उपासना करणार आहे. मग पूर्ण दिवस मग तुम्ही काय करणार, पूर्ण दिवस तुमचा मग वेळ जाणार, ह्याची त्याची उणी दुणी काढत बसणार, इकडे बोलणार तिकडे बोलणार. त्यापेक्षा तुम्ही स्वामींचे गुरुवारही करताय, दत्तांचे गुरुवार करताय, तुम्ही कोणतेही उपवास करताय आणि त्या उपवासाची सेवा करायची नाही. आता बघा चतुर्थीचं व्रत पण आहे, मग काय तुम्ही चतुर्थीचं व्रत पण करायचं नाही, चतुर्थीच्यासाठी गणपतीची सेवा पण करायची नाही, तर असं काही नसतं. ज्या दिवशी समजा एका दिवशी 2 ते 3 गोष्टी जरी आल्या तरी त्याला एक शुभ योग असा म्हणला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार एका दिवशी जेव्हा 2 ते 3 योग येतात तेव्हा खूप शुभ योग असा म्हटला जातो आणि त्या योगावर आपण जेवढ्या सेवा करू तेवढ्या सेवेचं फळ अतिउत्तम आपल्याला असं मिळत जातं. त्यामुळे कधीही ह्या भानगडीत पडू नका की मग आता मी करू का, मी नको करू, मी कधी करू, मग कोणाचं ऐकून मग त्यांचा व्हिडिओ आला किंवा त्यांनी सांगितलं की मगच मग मी माझा उपवास करेन किंवा सेवा करेल, असं करू नका. तुमचे दिवस वायाला घालवू नका. एवढा श्रावण महिना आहे, ज्या महिन्यातला एक एक दिवस तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि हा एक एक दिवस तुम्हाला खूप छान पद्धतीने सगळ्या गोष्टींचा आनंद देत जाणार आहे. त्यामुळे मला असं तुम्हाला सांगायचं आहे की आज भावाचा उपवास आहे, आज गुरुवार आहे, आज चतुर्थी आहे, विनायक चतुर्थीचा पहिला दिवस आहे आणि उद्या नागपंचमी आहे. आज तीन तीन गोष्टी एवढ्या योगावर आलेल्या आहेत, तर मग तुम्ही तो दिवस का सोडायचा आणि का नाही त्या तिन्ही सेवा एकत्र करायचा? तुम्ही गणपती बाप्पांची सेवा करू शकता, तुम्ही स्वामींची सेवा, तुम्ही दत्तांची सेवा आणि त्याचबरोबर तुम्ही तुमच्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा सेवा करू शकता. त्यामुळे असा योग कधीच येणे नाही. त्यामुळे योगाचा कधीही फायदा घ्यावा, पण इकडचं तिकडचं गोष्टींमध्ये स्वतःमध्ये कन्फ्युजन क्रिएट करून कधीच बाकीच्या गोष्टींमध्ये पडू नये. मला एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. भेटूया परत अशाच आपल्या छान छान व्हिडिओंना बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढच्या व्हिडिओमध्ये शिवलीला अमृताच्या पारायणाबद्दल बघूया. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.